ओझरमधील जुना जानोरी रोड हा उत्तम स्वीटपासून जानोरीला जोडणारा जुना रस्ता आहे. सध्या हा रस्ता खूप खराब अवस्थेत आहे. मुंबई आग्रा महामार्गावर वाहतुकीची कोंडी झाली तर हा पर्यायी मार्ग म्हणून याच रस्त्यावरून अनेक वाहने ये जा करतात. तसेच जानोरी मोहाडीला जाणारे आणि एअरपोर्टला जाणारे अनेक लोक या रस्त्याचा पर्यायी जवळचा रस्ता म्हणून वापर करतात. परंतु आज हा रस्ता अत्यंत खराब अवस्थेत आहे. रस्त्यात जागोजागी खड्डे पडले आहेत. या खड्ड्यांमुळे रोज वाहनांचे छोटे मोठे अपघात होत आहेत. तसेच या खड्ड्यात पावसाचे पाणी साचल्याने खड्ड्यांचा अंदाज येत नाही.
ह्या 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 रस्त्याने तुम्ही रोज जाता का?
हो सर, या रस्त्याने मी रोज जाते. हा इथे एवढा मोठा खड्डा आहे. पावसा पाण्याचे दिवस आहेत, माणसांनी कसं ये जा करायची? लक्ष घातलं पाहिजे या रस्त्याने. हा जवळचा रस्ता पडतो आम्ही म्हणून या रोडनी येतो, पण हे रोजचंच झालेलं आहे आता. काहीतरी करा त्याच्या बाबतीत. धन्यवाद.
तुम्ही रोज जाता का या रस्त्याने?
हा, रोज जातो.
तुम्ही कुठं राहता?
उधर बिल्डिंग बन रहा है उधर.
बिल्डिंग बन रहा है. ठीक आहे, ठीक आहे. त्यांना येऊ द्या आधी, मग तुम्ही जा. हां.
हा माझा रोजचा रस्ता आहे. अतिशय घाणेरडा आहे. जायला यायला अजिबात रस्ता नाही.
तुमचं काय म्हणणं आहे?
काय रोजचीच म्हणजे आज महिना 2 महिन्यापासून खड्डा पडलेला आहे हा. कोणाचं लक्षच नाही इकडे.
बरं.
पडले, 2-3 वेळा पडलो.
ओझरमध्ये जुना जानोरी रोडवर असलेल्या बजरंग नगर समोर रस्त्यामध्ये भले मोठे खड्डे पडले. खड्डे पडण्याचे कारण रस्त्यावरची मोरी बांधली होती, त्या मोरीचे बांधकाम निकृष्ट दर्जाचे असल्याने आणि त्याखाली जो पाईप टाकला होता तो देखील ओझर MIDC एरियामध्ये येणाऱ्या अवजड वाहनांच्या वजनामुळे तुटला. त्यामुळे भर रस्त्यावर मोठा खड्डा पडलाय. त्यामुळे रोज अपघात होत आहेत. खड्डा एवढा खोल आहे, त्यामुळे तेथे अपघात होऊन जीवितहानी देखील होऊ शकते. या रस्त्याकडे लोकप्रतिनिधींनी लक्ष द्यावे, लवकरात लवकर रस्ता मंजूर करावा अशी मागणी परिसरातील लोक करीत आहेत. या खराब रस्त्या संदर्भात लोकांनी आपला संताप व्यक्त केलाय. वृत्त संकलन विभाग, गर्जना न्यूज, ओझर.
बोला बोला.
त्याच्यात आपल्याला यायला जायला गाडी चालत नाही.
एक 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 जण बोला. बोला बोला तुम्ही.
बरोबर आहे ना? रस्ता आम्हाला व्यवस्थित नाही ना, खड्डे खुड्डे आहेत. आम्हाला रोजचं यावं जावं लागत. मग पडलं धडलं, आमची गाडी काली झाली काही तर मग आम्हाला
जाणार हाच रस्ता आहे आम्हाला, दुसरा रस्ताच नाहीये. झालेच पाहिजेत हा रस्ता.
तुम्ही बोला, तुमची गाडी आहे का? काय झालं होतं?
गाडी आता मध्ये खड्डा असल्यानंतर मला गाडी तिकडून टाकायला लागली, त्याच्यामुळे ती गाडी सरकून गेली त्या साईडला. त्याच्यामध्ये आता माझ्या मालाचं पण नुकसान झालं.
कुठं चालले होते तुम्ही?
मी आता इथं गावामध्ये चाललो होतो माल डिलिव्हरी द्यायला.
आणि कुठून आले, कुठून?
गुजरातवरून आलो होतो.
गुजरातवरून आले.
हा नेहमीचा रस्ता आहे का तुमचा?
हा.
शासनाने लक्ष द्यावे.
महाराज बोला.
शासनाने, महाराष्ट्र शासनाने या खड्डे या रस्त्यावर लक्ष द्यावे. हा रस्ता हमेशा ये जा करण्याचा इथला लोकांचा पूर्ण हे आणि गाड्या इथं किती 5 वेळा 10 वेळा अटकले.
गरीब मजुराचाच हा रस्ता या जायचा आहे.
पूर्ण
अटकल्यानंतर हे समोर एक गाडी आता अक्षरशः त्या बाजूने नाला आहे, त्या बाजूने पलटी होण्याचा संभव आहे.
पलटी व्हावी.
आता हे खड्डा जर बुजला नाही तर हे पुढं कसं व्हायचं अजून, आणि हा रस्ता पूर्णपणे बंद होईल.
तुम्ही या पुढे. पूर्ण रस्ता झाला पाहिजे.
हा, ज्याच्यावर आंदोलन केलं जाईल हे बी ध्यानात ठेवा. असं
लोकशाही मार्गाने
त्याचं घ्या.
हा रस्ता आहे ना, हा बजरंगनगर येथील रस्ता आहे. हा रस्ता दरवेळेला असाच प्रकार होतो आणि आता तुम्हाला माहिती आहे पावसाची हायवेला खूप ट्रॅफिक जाम असते, त्यामुळे ट्रॅफिक जाम झाल्यानंतर हाच रस्ता सर्व लोक वापरत असतात.
पूर्ण ट्रॅफिक इकडनं रोड चालू असतो.
एक महिला आहे, आता काल रात्री पडली, तिच्या घरात कोणीच करायला नाहीये, तर आता तिने कसं करायचं, त्याचं कोण करतं?
तिथे पाय मोडला ना त्या बाईचा.
आणि प्रशासन आहे ना याचा सगळा कर वसुली करतं सगळ्या लोकांकडून, नागरिकांकडून.
हायवे नंबर 3 जाम झाल्यानंतर पूर्ण रोड हा वापरला जातो. या रस्त्याने ये जा असते गाड्यांची.
रात्री रुत्रीचं येणं आहे जाणं आहे, जास्त पाऊस झालं तर याच्यामध्ये खड्ड्यामध्ये कोण लक्ष देईल?
बरोबर.
एखादं अपघात जाईल.
ताई, तुम्ही या पुढं, तुम्ही बोला.
या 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 या,
हो, तुम्ही बोला.
बोला बोला पुढे.
बोलायचं एक दोन शब्द.
तुमचं नाव सांगा.
तुम्ही पहिले सांगा राहायला कुठं आहे आणि या रस्त्यापासून काय काय अडचण
राहायला कुठं?
असं घ्या ना, थोडा खड्डा दिसतो.
आहे, बोला बोला.
राहायला बजरंग नगरला आहे सांगा.
आम्ही बजरंगनगर एरियामध्ये राहतो आणि या रस्त्यावरून आमची रोजची येणं जाणं आहे.
हम्म.
आणि इथं काल एका बाईचा जोरात ऍक्सिडेंट झालेला आहे. ती बाई आता घरी आहे आणि याच रस्त्याने आमचे सगळे म्हणजे धंद्या पाण्याच्या गाड्या जातात. हायवेवरून इथं आता गर्दी व्हायला लागली आहे आणि त्यात हा मोठा खड्डा झाला इथे, त्यामुळे हा रस्ता जीवघेणा झालेला आहे. हा रस्ता लवकरात लवकर आम्हाला करून द्या, नाही तर इथं आंदोलन करण्यात येईल.
प्रशासन कर घेतं सगळं.